विद्यार्थी मित्रांनो, शुभप्रभात, शुभप्रभात, शुभप्रभात. आज गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर 2024, अर्थातच आज शिक्षक दिन. आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा वाढदिवस. प्रतिवर्षी आपण सर्वजण हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करत असतो. त्याबरोबरच आज भाद्रपद शुद्ध द्वितीया. आजचा दिनविशेष म्हणजे महानुभाव पंथाचे संस्थापक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा अवतार दिन या ठिकाणी आपण आता साजरा करणार आहोत. या निमित्तानं आलेल्या सर्व मान्यवर अतिथींना आपण टाळ्यांच्या गजरामध्ये ज्ञानपीठावर आमंत्रित करूया. महानुभाव पंथाचे संस्थापक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांना सश्रद्ध अभिवंदन करण्यासाठी मान्यवरांना आम्ही सहर्ष सूचित करीत आहोत. 12व्या शतकात अखिल मानवमात्राच्या कल्याणासाठी अवतरलेल्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या जीवोद्धारक आचार विचारांचं चिंतन करण्यापूर्वी आजच्या सोहळ्याचा प्रारंभ आपण विश्व प्रार्थनेने करूयात. विश्व प्रार्थनेसाठी सर्वांनी हात जोडूयात. नमो चक्रधरा, नमो योगेश्वरा, नमो चक्रधरा, नमो योगेश्वरा. अभयातची हे विश्व जगावे, प्रसन्न व्हावे जन हे अघवे. कश्मळ सारे दूर करा, चक्रधरा नमो योगेश्वरा, नमो चक्रधरा, नमो योगेश्वरा. परज्ञानाचे करण्या मंथन, अंतरात हो तुझेच चिंतन. भक्तीने उद्धार करा, चक्रधरा नमो योगेश्वरा, नमो चक्रधरा नमो योगेश्वरा. परमार्ग हे जीवन व्हावे, मंगल मंगल हृदयी यावे, परमप्रीती ती यावी घरा, चक्रधरा नमो योगेश्वरा, नमो चक्रधरा नमो योगेश्वरा, नमो चक्रधरा नमो योगेश्वरा. विश्व प्रार्थनेनंतर आजच्या सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेल्या महानुभाव पंथांच्या ज्येष्ठ आचार्यांचं आणि मान्यवर अतिथींचं टाळ्यांच्या गजरात पुष्पहाराने स्वागत करूयात. या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या अवतार कार्याविषयी माहिती देण्यासाठी महानुभाव पंथाच्या आचार्यांना आपण टाळ्यांच्या गजरात ध्वनिक्षेपकासमोर आमंत्रित करूयात.
दंडवत प्रणाम. उपस्थित सर्व आदरणीय बंधू भगिनींनो, आज दिनांक 5 सप्टेंबर 2024, अर्थातच भाद्रपद शुद्ध द्वितीया. आजपासून 803 वर्षापूर्वी महानुभाव संप्रदायाचे संस्थापक जीवोद्धारक सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू यांचा अवतार झाला. आज त्यांचा अवतरण दिन या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने त्यांचे जीवनकार्य आपण या ठिकाणी थोडक्यात जाणून घेणार आहोत. या महाराष्ट्राच्या 12व्या शतकाच्या कालखंडात सर्वत्र धर्माच्या नावाखाली खरं तर अधर्माचाच व्यवहार बोकाळलेला होता. जातीयता, स्पृशास्पृश्यता, त्यासोबतच अंधश्रद्धा, भोंदूगिरी यांचे स्तोम माजलेले होते. स्त्री शूद्राधिकांना सुद्धा धार्मिक क्रियेचा अधिकार राहिलेला नव्हता. संस्कृत भाषेच्या कडीकुलपामध्ये सर्व तत्वज्ञान बंदिस्त झालेले होते. ते कर्म नाही, धर्म नाही, समतेचा भाव नाही, या प्रकारची समाजाची विकलांग अवस्था निर्माण झालेली होती. या सर्व प्रतिकूल परिस्थितीतून समाजाला मुक्त करण्यासाठी खऱ्या अर्थानं क्रांतदर्शी विचारांची गरज होती. या अशा रंजल्या गांजलेल्या या समाजाला दुःखमुक्त करून आत्मोद्धारक ईश्वरीय ज्ञानाची खऱ्या अर्थानं नव्यानं ओळख करून देण्यासाठी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अवतार या भूतलावर झाला. जी गुजरात प्रांतातील भडोच येथील जी सुखी संपन्न राजकुलामध्ये प्रधान विशाळदेव आणि मालण माता यांचा हरिपाळदेव नामक एक पुत्र होता. अत्यंत देखण्या, सुसंस्कारी, पराक्रमी या अशा हरिपाळ देवाचे वयाच्या 25व्या वर्षी दुर्दैवानं अकस्मात निधन झाले. स्मशानातील त्याच्या या मृतदेहामध्ये द्वारकेतील श्रीचक्रपाणी महाराजांच्या ईश्वरीय तत्वाने प्रवेश केला आणि मग मृत हरिपाळदेव खऱ्या अर्थानं जिवंत झाले.
यथावकाश गुजरात येथून महाराष्ट्रामध्ये येऊन त्यांनी जीव उद्धाराच्या आपल्या कार्याला प्रारंभ करताना रिद्धपूर येथील श्री गोविंद प्रभू महाराजांपासून त्यांनी शक्तीचा स्वीकार केला. पैठण येथील गोदावरी नदीच्या काठावर त्यांनी जीव उद्धाराचा विडा उचलला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पायी परिभ्रमण करताना भिक्षेच्या निमित्तानं गावोगावी, खेडोपाडी, वाड्या वस्त्यांवर ते गेले, लोकांमध्ये मिसळले, त्यांची सुखदुःखे जाणून घेतली. नीतिमूल्यात्मक संस्काराचं जीवन जगण्यासाठी जनलोकांना त्यांनी निरूपण सुरू केले. आपल्या शिष्य परिवाराला उपदेश करताना ईश्वरानुभूतीचा योग ज्याला हवा आहे त्याने मुंगीसारख्या सामान्य प्राण्याचेही अहित चिंतन करू नये. शिष्य नागदेवाच्या भिक्षेची झोळी पळवणाऱ्या कुत्र्याला, दगड मारणाऱ्या औसा नामक साध्वीला सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू प्रसंगी शिक्षा पण करतात. तर सालवर्डीच्या पर्वतावर एका सशाचे रक्षण करून पारध्यांना या ठिकाणी अहिंसेचा मूलमंत्र सर्वज्ञ देतात. आपल्या सामर्थ्याने संपूर्ण गाव जाळून टाकणाऱ्या अन्य संन्याशाची संगत सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू तात्काळ सोडतात. वैर्याचा देव झाला तरी काही दगडे हाणून फोडावा. अशा समतेच्या विचारांची देणगी त्यांनी या समाजाला प्रदान केली. परस्परातील वैरभाव नष्ट करून मनुष्य मात्र होऊन सर्वाभूती प्रेमपूर्वक वर्तन करावे. माणसाच्या अशा प्रकारचे जीवनोपयोगी नीतिमूल्यात्मक तत्वज्ञान निरूपण गावोगावी करू लागले. सर्वज्ञांच्या निरूपणातील ही सूत्रे म्हणजे एका अर्थाने सुसंस्काराचे अमृतकुंभच आहेत. अशी ही सूत्रे ऐहिक लोकजीवन सुखी करणारे तर आहेच आहे, शिवाय पारलौकिक जीवनाचा मार्ग सुकर करणारे देखील आहेत. आपल्या शिष्य परिवाराला या अमूल्य अशा आचार विचारांची दीक्षा सर्वज्ञांनी प्रदान केली. माणूस हा नेहमीच इतरांकडून काही ना काही अपेक्षा बाळगत असतो. इच्छा आणि अपेक्षा जर पूर्ण झाल्या नाही तर मात्र तो दुःखी होतो, व्याकुळ होतो. या अवास्तव अपेक्षा जर कमी केल्या तर मात्र तो नक्की सुखी होऊ शकतो. म्हणजेच ऐहिक शांततेसाठी, समाधानासाठी निस्पृह होणं हे अनिवार्य आहे आणि तोच खरा अध्यात्माचा मूलमंत्र आहे. लोणार तीर्थावर यादवांच्या कानरदेवाने सर्वज्ञांना झाडाखाली बसलेले पाहिले. त्यांच्या जवळ जाऊन सोन्याच्या मोहरा त्यांनी अर्पण केल्या. त्या सोन्याच्या मोहरा आमच्यासाठी माती समानच आहे असा भाव दृष्टीने दर्शवून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू तिथून उठून निघून गेले. केवढीही निस्पृहता आणि केवढा हा मूर्तिमंत आदर्श. श्रीमद भगवद्गीतेतील तत्वज्ञान सूत्ररूपात निरूपण करताना जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर हे चार अनादीचे स्वतंत्र पदार्थ आहेत असे त्यांनी सांगितले. द्वैत तत्वज्ञानाच्या आधारे ईश्वरीय भक्ती साधनेने जीवाचा खरा उद्धार होऊ शकतो हे सर्वज्ञांनी विविध सूत्रे आणि दृष्टांताच्या माध्यमातून विशद केले. लोकोद्धारक तत्वज्ञान माय मराठी भाषेत आणल्याशिवाय आणि उच्च वर्गाची मिरासदारी नष्ट होणार नाही. म्हणून जनलोकांची भाषा जी मराठी तीच धर्मग्रंथाची भाषा झाली पाहिजे. त्यातूनच अज्ञानाचा, अंधश्रद्धेचा जो सुकाळ निर्माण झाला होता तो नाहीसा होणार होता. हे सर्व नष्ट करण्यासाठी जी लोकभाषा होती तीच धर्मभाषा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये जीवोद्धारक सूत्रांचे निरूपण केले. त्यामुळे सामान्य समाजाला त्यांच्याबद्दल आदर वाटू लागला. समाज त्यांच्याकडे वेधल्या गेला. मोठ्या प्रमाणावर अनेक स्त्रिया, अनेक पुरुष त्यांचे अनुयायी झाले. ईश्वर साधकांनी महाराष्ट्री असावे अशा सूत्रांतून महाराष्ट्राच्या मातीचं आणि मराठी भाषेचं महत्त्व त्यांनी लोकांना पटवून दिलं. मराठी भाषेला धर्मभाषेचा सन्मान प्रदान करून या मातृभाषेला धर्मभाषेचं सिंहासन त्यांनी मिळवून दिलं. अशा या मराठी भाषेतून पुढे 13व्या शतकापासून आजपर्यंत सुमारे 6,500 ग्रंथ निर्माण झाले. एवढ्या मोठ्या प्रमाणावर ग्रंथनिर्मितीचं कार्य करणारा महानुभाव संप्रदाय हा जगातील कदाचित एकमेव संप्रदाय असेल. मानवी जीवनामध्ये वैरभाव, भांडणतंटे अशांतता निर्माण करत असतात. तंटामुक्त घरे आणि तंटामुक्त समाज हाच निर्भयतेचा, शांततेचा खरा अधिकारी असतो. दोन संन्याशांमधील परस्परातला वाद सर्वज्ञांनी स्वतः मिटवला. अत्यंत वेधक व्यक्तिमत्वाने सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी आपल्या विविध गुणधर्माने लोकांवर सहानुभूतीची फुंकर घालून समाजाला दुःखमुक्त करून सुखानुभूतीला त्यांना प्राप्त करून दिले. दीनदुबळ्यांना आधार देत व्यसनमुक्त अशा समाजाची बांधणी करणारे हे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू लोकसंस्कृतीचे खरे आदर्श ठरतात. सत्य, अहिंसा, शांती, समता साधेल याने राष्ट्रीय ऐक्यता अशा विचारांनी समर्थ राष्ट्रकार्य साकारणारे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू हे खरे लोकोद्धारक आहेत. ऐहिक आणि पारलौकिक अशा दोनही पातळीवर सुसंस्कारित असणारा आणि आचार विचारानं परिपूर्ण असलेला अहिंसक साधक तयार करण्यासाठी सर्वज्ञांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिकूल परिस्थितीत विरोधकांचा विरोध पचवून संघर्ष करत या महाराष्ट्राच्या मातीला स्वातंत्र्य, समता आणि विश्वबंधुतेची खऱ्या अर्थानं दीक्षा दिली. माय मराठी भाषेतून लोकशिक्षणाचा मार्ग अवलंबत सर्वसामान्य समाजाला आत्मोद्धारातून लोकोद्धाराचा महामार्ग दाखविला. आजच्या 21व्या शतकातील या समाजासमोरील सर्वच सामाजिक समस्यांचं सुलभीकरण करून अखिल मानवमात्राच्या कल्याणासाठी सर्वज्ञांचे हे लोकोद्धारक विचार हे सर्वांसाठीच या ठिकाणी आचरणीय आहेत. आजच्या या अवतरण दिनाच्या निमित्ताने त्यांचे आचार विचार आपण सर्वजण आपल्या जीवनामध्ये उतरून आत्मोद्धारातून समाजोद्धार करीत आपल्या या भारत देशाला समृद्ध करूयात. जय चक्रधर, जय महानुभाव.
महानुभाव पंथाचे संस्थापक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे हे केवढे मोठे धार्मिक आणि सामाजिक महत्त्वपूर्ण कार्य या निमित्ताने आपल्याला श्रवण करायला मिळाले. या सर्व विचारांनी निश्चितच आपल्या जीवनाला एक प्रकारची उज्ज्वल दिशा तर प्राप्त होणारच आहे, शिवाय सुसंस्काराचा सुगंधही प्राप्त होणार आहे. त्यानिमित्ताने नीतिमूल्यांनी संस्कारित झालेल्या सुसंस्कृत समाजाचं आदर्श असं संघटन यातून निर्माण होईल आणि संपूर्ण जगभरात उदयोन्मुख महासत्ता म्हणून या हिंदुस्थानाचा, आपल्या भारत देशाचा नावलौकिक निश्चितच वृद्धिंगत होईल. आजच्या सोहळ्यात ज्यांनी या ठिकाणी प्रबोधन केले त्या महानुभाव पंथाच्या आचार्यांना कृतार्थतेने दंडवत करूयात, धन्यवाद देऊयात. त्यासोबतच उपस्थित मान्यवर अतिथींचे देखील आभार मानूयात. आजच्या प्रबोधन सोहळ्याच्या सांगतेसाठी सर्वांनी हात जोडून प्रार्थना करूयात. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामय, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्.